हॅलो स्टुडंट्स, मी तुमचं पुन्हा स्वागत करते आपल्या Maharashtra Media या चॅनलवर. आज आपण घेणार आहोत सेतू अभ्यास क्रमांक चाचणी क्रमांक एक. इयत्ता सहावीची आपण आज पहिली चाचणी घेणार आहोत. तर तुम्हाला ब्रिज कोर्सेसच्या वेगवेगळ्या विषयांच्या चाचणी मिळवण्यासाठी तुम्ही Maharashtra Media या चॅनलला Subscribe करू शकता आणि साईडला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करू शकता. ओके, सो आपण सुरुवात करूया प्रश्न पहिल्यापासून. प्रश्न पहिला आपल्याला त्यांनी दिला आहे. प्रश्न पहिला दिला आहे, खालील वाक्य वाचून सामान्य रूप सांगा. खालील वाक्य वाचून काय सांगायचं आहे आपल्याला? त्यांना सामान्य रूप सांगायचं आहे. तर आपल्याला काय वाक्य दिलेलं आहे? तातू भाकरीला तूप लावून खातो. तातू काय करतो? भाकरीला तूप लावून खातो. तर भाकरीला या शब्दाचा या शब्दाला आपल्याला काय सा या शब्दाचं काय सांगायचं आहे? सामान्य रूप सांगायचं आहे. तर भाकरी हा एक शब्द आहे आणि ला हे लागलेला त्याला काय आहे? प्रत्यय आहे. खरा शब्द कोणता आहे? भाकरी. ला हे त्या शब्दाला लागलेला काय आहे? प्रत्यय आहे. तर आपण वळूया प्रश्न दुसऱ्याकडे. प्रश्न दुसरा आहे, उतारा वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्याला काय करायचं आहे? खालील उतारा वाचायचा आहे आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरेही द्यायची. ओके, उतारा आपण वाचूया आता. हा उतारा आपण वाचणार आहोत. बबू, गबू आणि डबू बोरे आणायला गेले. बबूने बोरे पाडली, गबूने बोरे पाडली, डबूला बोरे पाडताच येईनात. ओके, डबूने बबूकडे बोरे मागितली पण बबूने बोरे दिलीच नाही. मग डबूने गबूकडे बोरे मागितली, गबूनेही बोरे दिली नाहीत. डबू रडू लागला. मग बबूने डबूला बोरे दिली, गबूने पण डबूला बोरे दिली. डबूला मज्जा आली, तो हसला. हा जो उतारा आपण वाचला, आपल्याला काय सांगायची? याच्या खाली दिलेली प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सांगायची. तर त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपण बघूया. पहिला प्रश्न दिला आहे, बबू, डबू आणि गबू काय आणायला गेली होती? तर आपल्याला माहिती बबू, डबू आणि गबू काय आणायला गेली होती? बबू, डबू आणि गबू ही बोरे आणायला गेलेली होती. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया. डबू का रडू लागला? काय प्रश्न दिलाय त्यांनी? डबू का रडू लागला? तर डबू का रडू लागला? डबूला बोरे पाडताच आली नाही. डबूला बोरे पाडताच येईना. डबूने बबूकडे बोरे डबूला बोरे पाडताच आली नाही, त्याच्यामुळे डबूला गबूनेही बोरे दिली नाही आणि बबूनेही बोरे दिली नाही. बोरे दिली नाही म्हणून डबू गबूने बोरे दिली नाही म्हणून डबू काय लागला? रडू लागला. बबूने आणि डबूने बोरे दिली नाही म्हणून बबूने आणि गब सॉरी बबूने आणि गबूने बोरे दिली नाही म्हणून डबू रडू लागला. बबूने बबूने
मल्टिप्लिकेशन जर असेल
बबूने आणि गबूने बोरे दिली नाही म्हणून डबू काय लागला? रडायला लागला. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न त्यांनी आपल्याला दिला आहे, डबूला बोरे का पाडता आली नसतील? तुमच्या शब्दात लिहा. आता डबूला बोरे का पाडता आली नसतील? कदाचित डबूचा निशाणाही चांगला असू शकत नाही, तर डबूचा निशाणा योग्य नसल्यामुळे त्याला काय बोरे पाडता आले नाही. योग्य त्यांनी काय धरला नाही, निशाणा धरला नाही.
Hello student, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचं Maharashtra Media या चॅनलवर मनापासून स्वागत करते.
किंवा डबूची हाईट कमी असू शकते, त्याची उंची कमी असल्यामुळे तो बोरे पाडू शकला नाही.
तर मागे आपण इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक एक, गणिताची चाचणी क्रमांक एक ही सॉल्व्ह केली होती.
अशी विविध कारणे तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. ई जर प्रश्न आपण बघितला, उतार्यातील आलेली नामे सांगा.
तर आज आपण गणित इयत्ता तिसरीची गणिताची चाचणी क्रमांक दोन घेणार आहोत.
उतार्यात आलेली काय सांगायची आपल्याला? नामे सांगायची आहे तोंडी.
तर गुण आहे दहा.
तर आपण कोणकोणती नामे उतार्यात बघितली आहेत?
तर चला आपण सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला आहे, लहान संख्येला गोल करा.
उतार्यात आपण बघितलं आहे डबू, गबू आणि बबू, गबू आणि डबू ही नामे आपण उतार्यात बघितलेली आहे.
तर आपल्याला इथे तीन संख्या, दोन संख्या दिलेल्या आहेत. तर यातील जी लहान संख्या आहे तिला आपल्याला गोल करायचं आहे. तर सिंपल आहे. काय आहे? ही सत्तावीस संख्या आहे.
ओके, तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
दिसते का सत्तावीस? हा, ही सत्तावीस दिसते तुम्हाला.
प्रश्न नंबर तिसरा
पुढची किती दिसतीये संख्या कोणती आहे बघूया आपण.
काय करायचं आहे? प्रश्न तिसरा आहे आपला, संवाद काळजीपूर्वक वाचून प्रश्नांची उत्तरे सांगायची आपल्याला.
ही किती आहे? अडोतीस आहे. किती आहे? त्र्याऐंशी आहे. मग आता अडोतीस अगोदर येते. इथे काय बघितलं आपण, सतरा अगोदर आली आणि सत्तावीस नंतर आली.
आपल्याला हा संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि खालील दिलेल्या प्रश्नांची काय सांगायची आहे?
मग आपण सतरा अगोदर आली म्हणून इथे लहान संख्येला आपण गोल केला.
उत्तरे सांगायची. तर आपण आता संवाद वाचूया.
पण इथे काय विचारलं, दुसऱ्या संख्येला गोल करा.
संवाद काय दिलाय?
मग इथे अडोतीस अगोदर येते आणि त्र्याऐंशी नंतर येते, म्हणून आपण त्र्याऐंशीला काय केला, गोल केला.
दादा म्हणतात, केतन हे बघ. केतन म्हणतो, काय?
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
पिपाणी मला दे ना.
प्रश्न क्रमांक तीन आहे.
दादा म्हणतात, नाही देणार, माझी आहे. केतन म्हणतो, देणार रे दादा, दे ना.
तीन व नऊ या अंकापासून तयार होणाऱ्या दोन अंकी संख्या तयार करा.
दादा म्हणतात, ही नाही. केतन, नवी दे मग.
तर विचारले आहे त्यांनी तीन किंवा नऊ या अंकापासून तयार होणाऱ्या दोन अंकी संख्या तयार करायच्या आहेत.
दादा, देईन, मला काय देणार? केतन, बेदाणे. दादा, पिपाणी घे, बेदाणे घे.
मग तीनापासून आपण कोणत्या दोन अंकी संख्या तयार करू शकतो?
हा असा संवाद आपल्याला दिलेला आहे.
तर दहा, दहा संख्या आहेत दोन अंकी, आपण तीनापासून तयार करू शकतो.
आता आपल्याला संवादाच्या खालच्या प्रश्नांची काय द्यायची आहे?
मग तीनापासून आपण काय लिहू शकतो?
उत्तरं द्यायची आहे. क प्रश्न आपल्याला दिलेला आहे, बेदाणे कोण देणार आहे? तर बेदाणे कोण देणार आहे आपण बघितलं, केतन बेदाणे देणार आहे दादाला.
ह्याला आपण म्हणतो लेस दॅन आणि हा काय आहे, ग्रेटर दॅन.
ओके, ख प्रश्न आपण बघितला, संवादात
हा आहे लेस दॅन आणि हा आहे ग्रेटर दॅन. मग तुम्हाला दिसतंय ना दहा रुपयाची नोट?
क प्रश्न ख प्रश्न आपण बघूया, संवादात किती माणसे बोलत आहेत?
मग आता दहा रुपयाची नोट दिसते इथे तुम्हाला, मग तुम्ही काय करायचं, इथे तुम्हाला काय दिलेले आहे, काही पैसे दिलेले आहेत.
तर आपण बघितलं दादा आणि केतन यांचाच फक्त संवाद आहे, म्हणून संवादामध्ये किती माणसे बोलत आहे?
टोकळे म्हणतो आपण त्याला. लहानपणी आपल्याला, लहान असताना आपल्याला टोकळेच देतात, नोट तर कोण देत नाही आपल्याला.
फक्त दोन माणसे संवादामध्ये बोलत आहे. त्याच्यानंतर ग आपण बघितलं, पिपाणी कुणाकडे आहे?
मग दहा रुपयाची नोट आहे, मग तुम्ही यापैकी किती पैसे मिळून दहा रुपये तयार करू शकता, मग आता तुम्हाला बघायचं आहे.
पिपाणी कुणाकडे आहे? तर पिपाणी दादाकडे आहे आणि दादा पिपाणी कुणाला देणार आहे?
बघा एकदम मजेदार आहे हे.
केतनला देणार आहे, असा संवाद आहे.
तर हा एक रुपयाचं नाणं दिसतंय तुम्हाला, एक रुपये, हे पाच रुपयाचं नाणं दिसतंय तुम्हाला, बघितलं?
ओके, त्याच्यानंतर आपण प्रश्न तिसरा बघूया. प्रश्न तिसऱ्याकडे आपण वळूया. उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे लिही.
पाच रुपयाचं नाणं दिसतंय.
आपल्याला काय करायचं आहे? उतारा वाचून पुन्हा प्रश्नांची काय लिहायची आहे?
हे बघा, पाच रुपयाचं नाणं दिसतंय, हे पण पाच रुपयाचं नाणं दिसतंय, हे पण पाच रुपयाचं नाणं दिसतंय आणि हे पण पाच रुपयाचं नाणं.
उत्तरं आपल्याला द्यायची. त्याच्यानंतर आपण उतारा वाचूया आता.
मग आपण याची बेरीज केली तीन पाच चारही संख्यांची बेरीज केली आपण, तर बघा काय येतं उत्तर,
आई ग, मी एक पुस्तक टेबलावर ठेवलं होतं, ते कुणी पाहिलं का? मुग्धाने विचारले. मुग्धाने काय विचारले आईला?
काय येईल बघा उत्तर ह्याचं आता.
आई ग, मी एक पुस्तक टेबलावर ठेवलं होतं, ते कुणी पाहिलं का?
पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच काय येईल?
मुग्धाने विचारले, ते माझं नव्हतं, माझ्या मैत्रिणीचं होतं.
वीस. मग इथे येईल उत्तर वीस. त्यानंतर जाऊया आपण आता पुढच्या पुढची चार त्याच्याकडे.
त्याला काल कागदाचा कव्हर घातला होता. त्याला लाल कागदाचा कव्हर घातलेला होता.
इथे दिसतंय तुम्हाला पाच, इथे दिसतंय तुम्हाला दोन आणि इथे दिसतंय तुम्हाला दोन आणि इथे एक रुपया दिसतोय.
आतल्या पानावर तिचं नावही होतं. आज ते तिला परत करायचं आहे. सांग ना, तू पाहिलंस का ते?
मग आता बघा यांची बेरीज केल्यावर आपल्याला काय भेटेल,
ती रडवेल्या आवाजात म्हटली. मुग्धाला काय सापडत नाहीये?
काय भेटेल तुम्हाला यांची बेरीज केल्यावर?
पुस्तक सापडत नाहीये. मुग्धाने आईला काय विचारलं?
पाच अधिक दोन किती होतात? पाच अधिक दोन किती होतात?
आई, मी इथे टेबलावर पुस्तक ठेवलं होतं, कुणी पाहिलं का?
सात. सात अधिक दोन पुन्हा किती होतात?
ते टेप ते पुस्तक मुग्धाचं नसून तर ते तिच्या मैत्रिणीचं आहे.
आठ, नऊ. आणि नऊ अधिक एक किती होतं?
आणि ते जे पुस्तक आहे त्याला कसा कवर आहे?
दहा. म्हणजेच आपल्याला पहिली जी नोट विचारलेली होती बघा, पहिली जी नोट विचारलेली होती दहा, मग याचं उत्तर काय असणार आहे?
लाल रंगाचा कवर आहे घातलेला आहे आणि पहिल्या पानावर तिचं नावही लिहिलेलं आहे. आज ते तिला काय करायचं आहे? मुग्धाला तिच्या मैत्रिणीला ते परत करायचं आहे.
एक. बघा त्यानंतर आता आपण बघूया, हे जे आहे इथे दिसतंय तुम्हाला दोन रुपयाचं नाणं दिसतंय.
आणि ती रडलेल्या आवाज काय रडवलेल्या आवाजात काय करते? आईला विचारते, तू ते पुस्तक बघितलं का?
इथे बघा दोन रुपये आता उत्तर आलेलं आहे आपलं, दिसतंय ना तुम्हाला उत्तर?
त्याच्यानंतर आपण काय करूया? दिलेल्या उतार्याखालचे प्रश्न वाचूया.
मग आपण काय करणार, एक जोडी इथे लावणार.
पहिला प्रश्न आपण बघूया त्या उतार्याखालचा.
त्यानंतर इथे पाच रुपयाचं दिसत आहे.
मुग्धाचा आवाज का रडवलेला होता?
बघा आपल्याला अजून ह्या शेवटच्या तुकड्याची बेरीज करायची बाकी आहे.
मुग्धाचा आवाज रडवलेला होता कारण तिचं पुस्तक सापडत नव्हतं.
हे दोन अधिक हे दोन अधिक हा एक,
पुस्तक सापडत नव्हतं म्हणून मुग्धाचा आवाज रडवलेला होता. प्रश्न दुसरा आपण बघूया.
तर किती होतात बरं?
उतार्यात आलेली दोन नाम लिहा.
पाच होतात ना.
उतार्यात आलेली दोन नामं कोणती आहे?
मग इथे काय येईल? पाच द्यायचे असतात. म्हणजेच काय आहे इथे?
उतार्यात आलेली दोन नामे आपल्याला लिहायची आहे.
एक.
उतार्यात कोणकोणती नामे आलेली आहेत?
समजलं इथपर्यंत?
तर उतार्यात आलेले आहे आई, मुग्धा आणि पुस्तक ही नामे आलेली आहे.
फक्त द्यायचे असतात, म्हणजे ही यांना देऊन टाकायचे असते आपल्याला. मग इथे इथे जे आहे तुम्हाला सहा दिसतंय आणि इथे दोन दिसतंय.
तुम्ही लिहिलेल्या नामासाठी उतार्यात आलेले सर्वनाम लिहा.
सहा अधिक दोन किती होतात?
तुम्हाला काय करायचं आहे?
सहा अधिक दोन किती होतात?
तुम्ही जी नामं लिहिलेली आहे त्याच्यासाठी उतार्यात आलेले सर्वनाम लिहायचे.
आठ. मग आठ आणि हा एक यांचा यांचा आपला आहे हा एक, मग हा आठ आणि एक किती होतात?
ओके, त्याच्यामध्ये
नऊ. मग अशा प्रकारे आपण उत्तर लिहायचं त्र्याण्णव.
आपल्याला कोणकोणती सर्वनामे तिथे बघायला भेटलेली आहे?
समजलं? त्यानंतर आपण पुढचा प्रश्न सॉल्व्ह करूया.
ते,
हा काय दिसतोय? आठ, हा दिसतोय सहा.
अजून त्याला,
आठ आणि सहा किती होतात? मग बोटाने म्हटलं तरी चालेल तुम्ही. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि हा एक चौदा.
ते,
मग चौदा येतो. मग हा काय देणार आपण?
त्याला, ते, त्याला, तिला.
चार आणि एक हातचा यांना देऊन टाकायचा एक. मग काय इथे काय आहे?
अजून कोणती नामं आपल्याला बघायला भेटलेली आहे?
पाच आणि इथे काय आहे? तीन. पाच आणि तीन आठ होतात आणि आठ आणि एक नऊ.
तिला.
हे झालं उत्तर आपलं चौऱ्याण्णव.
ही नामे आपल्याला कशात बघायला भेटलेली आहे? वरील उतार्यात तुम्ही लिहिलेल्या नामांसाठी ही सर्व नामे आपल्याला काय नामांसाठी सर्वनामे बघायला भेटलेली आहे.
पहिल्याचं उत्तर आहे त्र्याण्णव आणि दुसऱ्याचं आहे चौऱ्याण्णव. तर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आता
अजून कोणते सर्वनामे आपण सांगू शकतो?
आपला पुढचा प्रश्न आहे सहावा, वजाबाकी करा.
तू, तू.
आता इथे आपल्याला काय करायचे आहे?
अजून एक सर्वनाम आपण इथे बघितलंय ती,
वजाबाकी करायची आहे. हा शेवटचा प्रश्न आहे आपला.
ती हे पण सर्वनाम आपण इथे बघितलेलं आहे.
तर बघा इथे काय दिसतंय तुम्हाला?
कोणतं? ती.
वजाबाकी करताना कोणतंही वजाबाकी, गुणाकार आणि बेरीज करताना आपण उजव्या बाजूने सुरुवात करू.
ही सर्वनामे आपण बघितलेली आहेत. तर आपण वळूया प्रश्न चौथ्याकडे.
इथे काय लिहिणार आपण?
प्रश्न चौथा आपल्याला दिलेला आहे, चित्रातील व्यक्ती बघ आणि दोन वाक्य लिही.
शून्य. काय दिसतंय? सहा आणि इथे दिसतंय दोन.
तुम्हाला काय करायचे आहे? चित्रातील व्यक्ती बघायची आहे आणि दोन वाक्य तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय करायची आहे?
सहा मधून दोन गेले, किती उरले? चार. इथे काय येणार? चार.
लिहायची.
बघा किती सिंपल आहे, किती सोपं आहे गणित.
जर तुम्ही बघितलं तर चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय?
चाळीस रुपये. तर हे आपण
एक व्यक्ती, एक महिला काय करते? पुस्तक वाचते. मग आपण लिहूया. दोन वाक्य लिहायची होती आपल्याला. एक बाई पुस्तक वाचत आहे. सॉरी, इथे काय पुस्तक नाही, इथे काय आहे?
एक मिनिट हा. बघा आता
दोन वाक्य बघायची आपल्याला. एक बाई वृत्तपत्र वाचत आहे. एक बाई काय वाचत आहे? पेपर वाचत आहे, ज्याला आपण काय म्हणतो? वृत्तपत्र म्हणतो. दुसरं काय आहे? बाजूला चहा ठेवलेला आहे. या चित्रातील व्यक्ती बघ आणि दोन वाक्य लिही. आपण या व्यक्तीला बघून काय केले? या चित्रातील दोन वाक्य लिहिलेले आहे. ओके, तुम्ही वाचलेल्या कोणत्याही दोन सूचनाला तुम्हाला लिहायच्या आहे. तर तुम्ही वाचलेल्या सूचना सांगा बरं. आता तुम्ही या तर नॉर्मली सूचना बघितलेल्याच असतील. येथे थुंकू नये. काही ठिकाणी कुठे भिंतीवर काय लिहिलेले असते सूचना? येथे थुंकू नये. ओके, अजून काय लिहिलेलं असतं? पार्किंगच्या तिथे तुम्ही जिथे क्राऊडेड एरिया असेल तिथे काय लिहिलेलं असतं? येथे वाहने लावू नये. अशा दोन सूचना तुम्हाला काय करायच्या आहे? लिहून काढायच्या आहे. तर आज आपली ही चाचणी इथेच संपत आहे. आपण लवकरच चाचणी क्रमांक दोनचं पण काय घेऊन येऊ, उत्तरपत्रिका घेऊन येऊ येऊया. ओके, तुम्हाला काही शंका असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲड करू शकता. तुमच्या शंकांचं लवकरच निरासन केलं जाईल. अशा प्रकारे सर्व विषयांचे व्हिडिओ मिळवण्यासाठी तुमचा Maharashtra Media या चॅनलला Subscribe करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा. ओके स्टुडंट्स, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.